नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेचे एम सी क्यू सिरीज जानेवारी दोन हजार पंचवीसमधील जे काही जी के टुडेचे क्वेश्चन्स आहेत, जवळपास दोनशे चाळीस प्रश्न आहेत. तर त्यामधील आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपाच्या माध्यमातून आपण ही सिरीज जी आहे ती बनवत आहे. तर ही सिरीज तुम्हाला M P S C combine गट ब एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी होणार आहे आणि गट क पूर्वपरीक्षा जे चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे त्यासाठी नक्कीच तुम्हाला ही जी सिरीज आहे सहाय्यभूत ठरणार आहे. ह्या जी के टुडे सोबतच तुम्ही सिम्प्लिफाईडसुद्धा वाचायचं आहे. हे दोन सोर्सेस खूप झाले आपल्याला करंट अफेअरच्या तयारीसाठी, त्याच्यामुळे कोणीसुद्धा आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड अपडेट होत आहेत ते अजिबात कोणीही मिस आउट करू नका. नंतर संख्या जशी वाढत जाईल तसं तुम्हाला नंतर रिव्हिजनला फार मोठा वेळ तुम्हाला लागू शकतो. जसे जसे डेली क्वेश्चन आन्सरचे व्हिडिओ आपले अपलोड अपडेट होतात तसं तसं तुम्ही नक्कीच ते बघत चला. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे भार्गवस्त्र. लक्षात ठेवायचं आहे, पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे भार्गवस्त्र. पुढचा प्रश्न आहे, शिकारी देवी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. शिकारी देवी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, दुर्मिळ पृथ्वी घटकांच्या पर्यावरणपूरक उत्खननासाठी कोणत्या देशाने इलेक्ट्रोकायनेटिक मायनिंग विकसित केलं आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन. दु दुर्मिळ पृथ्वी घटकांच्या पर्यावरणपूरक उत्खननासाठी कोणत्या देशाने इलेक्ट्रोकायनेटिक मायनिंग विकसित केलेलं आहे? उत्तर आहे चीन. पुढचा आहे, सडा प्रदेश एक सपाट वरचा पठारी प्रदेश कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. सडा प्रदेश एक सपाट वरचा पठारी प्रदेश कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेल्या chronic wasting disease C W D ने कोणते प्राणी प्रामुख्याने प्रभावित होतात? याचं उत्तर आहे हरिण, एल्क, मूस आणि रेनडियर. अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेल्या क्रॉनिक वेस्टिंग डिसीजने कोणते प्राणी प्रामुख्याने प्रभावित होतात? हरिण, एल्क, मूस आणि रेनडियर. पुढचा प्रश्न आहे, काशी तमिळ संगम थ्री पॉईंट ओ हा कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? त्याचं उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. काशी तमिळ संगम थ्री पॉईंट ओ हा कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? शिक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात परशुराम कुंड मेळा आयोजित करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. अलीकडेच कोणत्या राज्यात परशुराम कुंड मेळा आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्टार्टअप दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे सोळा जानेवारी. राष्ट्रीय स्टार्टअप दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सोळा जानेवारी रोजी. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा कुमानी बँक चिखलाचा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे अझरबैजान. बातम्यामध्ये दिसणारा कुमानी बँक चिखलाचा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? अझरबैजानमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय ॲथलेटिक महासंघाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे बहादूर सिंग सागू. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? बहादूर सिंग सागू, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा अट्रॅक्स क्रिस्टेन्सेनी कोणत्या प्रजातीचा आहे? उत्तर आहे कोळी. बातम्यामध्ये दिसणारा अट्रॅक्स क्रिस्टेन्सेनी कोणत्या प्रजातीचा आहे? कोळी प्रजातीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, नॉटरलँड या शब्दाचा अर्थ काय आहे? शेती किंवा उत्पादक वापरासाठी वाटप केलेली सरकारी मालकीची नापीक किंवा पडीक जमीन. नॉटरलँड या शब्दाचा अर्थ काय आहे? शेती किंवा उत्पादक वापरासाठी वाटप केलेली सरकारी मालकीची नापीक किंवा पडीक जमीन. पुढचा प्रश्न आहे, फ्युचर मिनरल्स फोरम दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे Riyadh, Saudi Arabia. Future minerals forum दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? Riyadh, Saudi Arabia. पुढचा प्रश्न आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता सोल्युशन्सने सुसज्ज असलेल्या भारतातील पहिल्या युद्ध नौकेचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे I N S Surat. कृत्रिम बुद्धिमत्ता सोल्युशन्सने सुसज्ज असलेल्या भारतातील पहिल्या युद्ध नौकेचं नाव काय आहे? I N S Surat. पुढचा प्रश्न आहे, हंटिंग्टन रोग जो अलीकडेच बातम्यामध्ये दिसून आला होता तो मानवी शरीरातील कोणत्या प्रकारच्या पेशींवर परिणाम करतो? उत्तर आहे मेंदूंच्या पेशी. हंटिंग्टन रोग जो अलीकडेच बातम्यामध्ये दिसून आलेला होता तो मानवी शरीरातील कोणत्या प्रकारच्या पेशीवर परिणाम करतो? मेंदूच्या पेशी. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले महामृत्युंजय महामृत्युंजय यंत्र कोणत्या शहरात स्थापित करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे प्रयागराज. जगातील पहिले महामृत्युंजय यंत्र कोणत्या शहरात स्थापित करण्यात आलेलं आहे? उत्तर आहे प्रयागराज. पुढचा प्रश्न आहे, इस्रोचे नवीन तिसरे लॉन्च पॅड कोणत्या अंतराळ केंद्रात आहे? त्याचं उत्तर आहे सतीश धवन स्पेस श्रीहरिकोटा. इस्रोचे नवीन तिसरे लॉन्च पॅड कोणत्या अंतराळ केंद्रात आहे? Satish Dhawan space centre Sriharikota. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीस मध्ये मुलांसाठीच्या शक्यता मुलांच्या भविष्यासाठी लवचिक प्रणाली निर्माण करणे हा अहवाल प्रकाशित केला आहे? त्याचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्र बालनिधी युनिसेफ. कोणत्या संस्थेने दोन हजार पंचवीस मध्ये मुलांसाठीच्या शक्यता मुलांच्या भविष्यासाठी लवचिक प्रणाली निर्माण करणे हा अहवाल प्रकाशित केलेला आहे? संयुक्त राष्ट्र बालनिधी युनिसेफ. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा माउंट अकोंकागुआ कोणत्या पर्वतरांगेत आहे? उत्तर आहे अँडीज पर्वतरांगेमध्ये आहे. बातम्यामध्ये दिसणारा माउंट अकोंकागुआ कोणत्या पर्वतरांगेत आहे? अँडीज पर्वतरांगेत आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने जागतिक रोजगार आणि सामाजिक दृष्टिकोन अहवाल दोन हजार पंचवीस प्रकाशित केला आहे? त्याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. कोणत्या संस्थेने जागतिक रोजगार आणि सामाजिक दृष्टिकोन अहवाल दोन हजार पंचवीस प्रकाशित केलेला आहे? त्याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय कामगार संघटना I L O. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचे वीस प्रश्न आहेत बघा. व्यवस्थित तुम्ही दोन ते तीन वेळा व्हिडिओ रिवाइज करून ऐका. पुन्हा एकदा जी पटकन आपण रिव्हिजन करून घेऊया. तर बघा, पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव आहे भार्गवस्त्र. शिकारीदेवी वन्यजीव अभयारण्य आहे हिमाचल प्रदेश राज्यामध्ये. दुर्मिळ पृथ्वी घटकांच्या पर्यावरणपूरक उत्खननासाठी चीन या देशाने इलेक्ट्रोकायनेटिक मायनिंग विकसित केलेलं आहे. सडा प्रदेश एक सपाटवरचा पठारी प्रदेश जो आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. क्रॉनिक वेस्टिंग डिसीज डिसीजनं हरिण, एल्क, मूस आणि रेनडियर हे प्राणी प्रामुख्याने प्रभावित होतात.
Kashi Tamil Sangam three point O हा शिक्षण मंत्रालयाचा उपक्रम आहे. परशुराम कुंड मेळा अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय स्टार्टअप दिन सोळा जानेवारी रोजी साजरा केला जातो. कुमानी बँक चिखलाचा ज्वालामुखी हा अझरबैजान देशामध्ये आहे. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे नवे अध्यक्ष बहादूर सिंग सागू, लक्षात ठेवा. बातम्यामध्ये दिसणारा ॲट्रेक्स क्रिस्टेसेनी हा कोळी या प्रजातीचा आहे. नॉटरलँड म्हणजे शेती किंवा उत्पादक वापरासाठी वाटप केलेली सरकारी मालकीची नापीक किंवा पडीक जमीन. फ्युचर मिनरल्स फोरम दोन हजार पंचवीस रियाद सौदी अरेबिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. कृत्रिम बुद्धिमत्ता सोल्युशनने सुसज्ज असलेली भारतातील पहिली युद्ध नौका आहे I N S Surat. Huntington रोग हा प्रामुख्याने मेंदूच्या पेशीशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, जगातील पहिले महामृत्युंजय यंत्र हे प्रयागराज शहरात स्थापित करण्यात आलेले आहे. इस्रोचे नवीन तिसरे लॉन्च पॅड हे सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा अंतराळ केंद्रामध्ये आहे. दोन हजार पंचवीस मध्ये मुलांसाठीच्या शक्यता, मुलांच्या भविष्यासाठी लवचिक प्रणाली निर्माण करणे हा अहवाल संयुक्त राष्ट्र बाल निधी युनिसेफनं प्रकाशित केलेला आहे. बातमीमध्ये दिसणारा माउंट अंकोंकागुआ हा अँडीज पर्वतरांगेमध्ये आहे. नंतर कोणत्या संस्थेने जागतिक रोजगार आणि सामाजिक दृष्टिकोन अहवाल दोन हजार पंचवीस प्रकाशित केला? तर आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं. ठीक आहे, तर या व्हिडिओ सोबतच तुमचे एकूण एकशे चाळीस प्रश्न जे असतील ते आपण पाहिलेले आहेत. याच्या आधीचे जर व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच तुम्ही सर्वांनी ते बघून घ्या. आता कोणाला याचं डिटेलमध्ये जर स्पष्टीकरण हवं असेल तर, तर ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा, जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीसच्या जर तुम्हाला स्पष्टीकरण असेल, त्याची पी डी एफ हवी असेल तर याची हंड्रेड रुपीज याची फक्त फी आहे सिक्स मंथसाठीची. आणि जर तुम्हाला जानेवारी दोन हजार चोवीस आणि जून दोन हजार पंचवीस पर्यंत जर घ्यायचं असेल तर तीनशे रुपये आपण त्याचे चार्जेस ठेवलेले आहेत. ठीक आहे, सो ज्यांना कुणाला कन्व्हिनियंट आहे त्यांनी घेऊ शकता. बाकीच्यांनी जे आहे ते तुम्ही नक्कीच व्हिडिओ सुद्धा बघू शकता. एम सी क्यू सुद्धा आपण कव्हरअप सगळेच करणार आहे. मात्र ज्यांना कुणाला स्पष्टीकरण वाचायचे असतील प्रत्येक त्या प्रश्नाचे तर ते तुम्ही पी डी एफ जे आहे ते घेऊ शकता. ठीक आहे, जीपे क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. पे केल्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे तो तुमचा ह्या नंबरवरती पाठवून द्या. तोच व्हॉट्सअपचा क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव वरती. ठीक आहे, सो कुणाला कन्व्हिनियंट असेल त्यांनी नक्कीच घ्या. आणि ज्यांना कुणाला एम सी क्यूज फक्त जे केटोडीचे करायचे असेल तर ते आपल्या चॅनलवरती चालूच आहेत. मात्र ज्यांना कुणाला स्पष्टीकरण वाचायचे असेल त्यांनी तुम्ही ते नक्कीच घेऊ शकता. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.